नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही तन्वी या अर्जुनला सांगते की अर्जुन, तू बघितलं ना, मला घरामध्ये कुणी बरंच बघत नाही. अरे माझी स्वतःची आई असून सुद्धा माझा रागराग करते, असे पण तन्वी या अर्जुनला सांगत असते. त्यावर अर्जुन बोलतो की हो तन्वी, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, खरोखर तुझे सर्वजण रागरागच करतात ग. त्यानंतर आता तन्वी या अर्जुनला सांगते की हे बघ अर्जुन, अरे मला वाटत होतं की माझी आई जेव्हा येईल ना तेव्हा मी माझ्या आईशी सर्व शेअर करेल, परंतु ती सायली आहे ना, ती माझ्या आईला माझ्याजवळ येऊनच देत नाही रे, असे पण आता ही तन्वी या अर्जुनला सांगते. त्यावर अर्जुन थोडासा विचार करू लागतो की हिच्या ह्या ज्या काही बोलण्याचा आपल्याला नक्कीच काहीतरी उपयोग होऊ शकतो, आपल्याला ऐकण्यात तर काय त्रास आहे, असे पण आता अर्जुन आपल्या मनाला सांगतो. त्यानंतर इकडे अर्जुन या तन्वीला बोलतो की मला एक सांग तन्वी, तू ज्यावेळेस आश्रमामध्ये राहत होती त्यावेळेस तू तुझ्या मनातील असणाऱ्या सर्व भावना, सर्व दुःख कुणाबरोबर शेअर करीत होती ग, ते एवढं सांग की. त्यावर आता तन्वी दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता नागराज, महिपत आणि ही साक्षी तिघेजण असतात. त्याच वेळेस आता इकडे हा महिपत दारू पित असतो. महिपत नागराजला बोलतो की वा, आता सुभेदारांच्या घरामध्ये ज्यावेळेस गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं त्यावेळेस तुमच्या प्रियाने चांगलेच तिथे जाऊन दिवे लावलेत वाटतं, असे पण आता महिपत जेव्हा नागराजला बोलतो त्यावर नागराज बोलतो की वा, आता ती आमची तन्वी आहे का? त्याचवेळेस नागराज या महिपतला बोलतो की एरवी तर तुम्ही तिला खूप काही डोक्यावर घेऊन नाचता आणि आता काही तर तुमची तन्वी. तेवढ्यामध्ये जवळ उभी असलेली साक्षी बोलते की आम्ही कधी त्या तन्वीला डोक्यावर घेऊन नाचलोच नाही, आम्हाला फक्त तिचा थोड्या दिवसांसाठी प्रिया म्हणून उपयोग करायचा आहे, त्यामुळेच आम्ही तिला फक्त जवळ करतो, बाकी काही आम्ही तिला डोक्यावर घेऊन नाचत नाही, असे पण आता ही साक्षी या नागराजला सांगते. तर आता महिपत लगेच नागराजला बोलतो की थोड्या दिवसच त्या मुलीला सांभाळा, एकदा आपला तिच्याकडून फायदा झाला की मग आपण तिला वाऱ्यावर सोडून देऊ, असे पण महिपत या नागराजला बोलतो. आता इकडे नागराज महिपतला बोलतो की एक काम कर ना महिपत, तू त्या तन्वीला सांभाळा, तिला सर्व काही समोर घेऊन प्रत्यक्ष समजावून सांग, असे पण नागराजा महिपतला बोलतो. तेवढ्यामध्ये आता महिपत या साक्षीला बोलतो की साक्षी, मला तेवढा फोन दे, मला आता त्या तन्वीला फोन करून तिची कान उघडणी केलीच पाहिजे, असे म्हणत आता इकडे महिपत लगेच तन्वीच्या मोबाईलवरती कॉल करतो. तेवढ्यामध्ये आता इकडे तर तन्वी आणि अर्जुन दोघे एकमेकांशी बोलत असतात. त्याचवेळेस मित्रांनो आता इकडे हा अर्जुन या तन्वीला जेव्हा विचारत असतो की जेव्हा तू आश्रमामध्ये राहत होती तेव्हा तुझ्या मनातली भावना तू कुणाशी शेअर करत होती, मला तेवढं उत्तर दे. आता तेवढ्यामध्ये मित्रांनो या तन्वीच्या मोबाईलवरती महिपतचा कॉल येतो. आता लगेच ही तन्वी आपल्या मोबाईलकडे बघू लागते, परंतु अर्जुनचं लक्ष या तन्वीकडे जातं. अर्जुन लगेच आता या तन्वीला बोलतो की थांब तू तिथे, मी बघतो कुणाचा कॉल आहे तो.
आता तेवढ्यामध्ये अर्जुन या फोनच्या जवळ जाणार, तेवढ्यामध्ये त्या फोनची ringtone बंद होते. आता इकडे ही तन्वी खूप टेन्शनमध्ये येते. तन्वी बोलते की ह्या वेळेस जर साक्षीचा किंवा महिपतचा कॉल जर आलेला असला तर काय होणार आणि तो जर अर्जुनने बघितला तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार, असे पण ही तन्वी आपल्या मनाशी बोलते. इकडे आता अर्जुन तो मोबाईल घेतो आणि तन्वीच्या हातात देतो. तर तन्वी बोलते की कुणाचा फोन होता? त्यावेळेस अर्जुन बोलतो की मी नेमका हातात घेतला आणि त्यावेळेस तो फोन बंद झाला. त्यानंतर इकडे आता ही तन्वी आपल्या हातात तो मोबाईल घेऊन बघते तर महिपतचा कॉल आलेला तन्वीला दिसतो. आता तन्वी टेन्शनमध्ये आलेली अर्जुनला समजतं. अर्जुन लगेच बोलतो की काय गं, कुणाचा कॉल होता आणि तू एवढी टेन्शनमध्ये का आलीस? त्यानंतर आता ही तन्वी अर्जुनला सांगते की नाही रे, माझ्या मैत्रिणीचा कॉल होता, मला तिला काल थोड्याशा आठवणी करून द्यायच्या होत्या, त्यामुळे मी तिला आत्ता लगेचच्या लगेच कॉल करते, असे म्हणत तन्वी लगेच तिच्या रूममध्ये जाऊ लागते. त्यानंतर अर्जुन थोडासा विचार करू लागतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे, ही स्वतःच्या आईबद्दल असं कसं बोलू शकते, असे पण आता अर्जुनच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. दुसरीकडे आता ही सायली या प्रतिमाच्या रूममधून बाहेर येते. इकडे तन्वी पण आता सायलीच्या समोर येते. तर सायलीला आता ही तन्वी बोलते की झाली का मग माझ्या आईची सेवा करून, आणि काय गं तू सारखी सारखी माझ्या आईच्या रूममध्ये कशासाठी जात असतेस? तुझ्या अर्जुनच्या रूममध्ये गेलेलं तर तुला सहन होत नाही, मग तू माझ्या आईच्या रूममध्ये गेलेलं मला सहन होतंस का, असे पण तन्वी या सायलीला विचारते. त्यानंतर आता इकडे ही सायली या तन्वीला बोलते की काय गं तन्वी, तुला जर तुझ्या आईच्या थोड्या जरी जीवाची काळजी किंवा पर्वा असती ना तर तू त्यांना असं घाबरवलंच नसतं, असे पण आता ही सायली या तन्वीला बोलते. त्यानंतर आता सायली ही या तन्वीला बोलते की मला तर असं वाटतं की तुला ह्या घरामध्ये ह्या घरातील लोक ठेवतील की नाही ते सांगता येत नाही आणि तुझं नशीब चांगलं समज, मी अजून या घरातील लोकांना तू मला जिन्यावरून ढकलून दिले ते सत्य तर अजून सांगितलं सुद्धा नाही, असे पण आता ही सायली या तन्वीला बोलते. आता सायलीच्या तोंडातून हे सत्य ऐकताच तन्वीला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे सायली या तन्वीला समजतेस की अगं तुला काय स्वतःला तू समजतेस, अगं वेळच्या वेळी थोडंसं सावध राहत जा, काही पण कसं पण वागत नको जाऊ. त्यावर तन्वी बोलते की अगं परंतु वेळच्या वेळी विषय स्टॉप करत जा ना, तू मागच्या कुरापती कशाला काढतेस? त्यावर आता सायली बोलते की विषय कधी स्टॉप होत नसतात आणि अजून एक सत्य सांगायचं म्हटलं की तू प्रतिमा आत्याची मुलगी नाही आहे हे पण मला प्रतिमा आत्याने सांगितलंय, असे पण आता ही तन्वीला ही सायली बोलते. तेव्हा तर ही तन्वी आणखीनच टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता ही तन्वीला ही सायली असं बोलते आणि वरती निघून जाते. इकडे आता तन्वी ही आपल्या मनाशी बोलते की आता ही प्रतिमा तर खूप काही खानाखुणा करून बोलायला लागली आहे, आता काही अवघडच होतंय वाटतं, असे पण तन्वी ही आपल्या मनाला सांगते. त्यानंतर आता ही तन्वी आपल्या मनाशी बोलते की मला आता समोर खूप मोठा प्रॉब्लेम दिसत आहे, काय करू मी आता? त्यानंतर आता इकडे सायली रूममध्ये येऊन बसते. इकडे अर्जुन पण रूममध्ये येतो. आता सायली थोडीशी टेन्शनमध्ये बघून अर्जुन या सायलीला विचारतो की काय सायली, का टेन्शनमध्ये आहेस तू?
पुढे असं बघायला मिळतं की आता ही सायली लगेच अर्जुनला सांगते की हे बघा सर, मी ज्यावेळेस प्रतिमा आत्यांच्या रूममध्ये गेले होते ना त्यावेळेस प्रतिमा आत्यांनी मला ही तन्वी माझी मुलगी नाहीच असे खूप काही खानाखुणा करून सांगितले असल्याचे सत्य आता ही सायली अर्जुनला सांगते. त्यानंतर आता ही सायली या अर्जुनला बोलते की मला एक म्हणायचं की प्रतिमा आत्यांना सुद्धा का वाटतं की ही तन्वी त्यांची मुलगी नाहीच आहे. त्यावर आता इकडे अर्जुनसुद्धा बोलतो की हो का, म्हणजे प्रतिमा आत्यांना सुद्धा कळायला लागलं की तन्वी त्यांची मुलगी नाही आहे म्हणून. त्यानंतर आता अर्जुन या सायलीला बोलतो की मला पण खूप मोठा स्ट्रॉंग डाऊट आहे ही तन्वी नाहीच आहे म्हणून. आता ही सायली व अर्जुन दोघे टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर आता अर्जुन या सायलीला सांगतो की मी आत्ता तन्वीच्या रूममध्ये गेलो होतो, त्यावेळेस तन्वी मला आत्ता असं बोलली की प्रतिमा आत्या मला कधी जीव लावतच नाहीये आणि मी प्रतिमा आत्याच्या किती जरी जवळ गेले तरी आत्या मला जवळ घेत नाही असे पण तन्वीही मला बोलली असल्याचे अर्जुन या सायलीला सांगतो. नंतर आता इकडे ही सायली बोलते की सर मला एक सांगा, या तन्वीचा पहिल्यापासून स्वभाव असाच आहे का? इकडे आता अर्जुन हा बोलतो की नाही, मला एक म्हणायचं, स्वतःच्या आईबद्दल कुणी असं बोलतं का? त्यानंतर आता ही सायलीसुद्धा या अर्जुनला सांगते की मी एक दोन वेळा ह्या प्रतिमा आत्यांच्या रूममध्ये गेले होते, त्यावेळेसुद्धा मी सर्व काही प्रत्यक्षरित्या बघितलं असे पण आता ही सायली या अर्जुनला सांगते. त्यानंतर आता इकडे ही सायली अर्जुनला बोलते की मला सांगा, तुम्ही लहानपणी किती रडत होते, मग आता पण तुम्ही अर्जुनच आहेत ना, मग आता तन्वी ही लहानपणी किती रडली तरी तिला मोठ्यापणी काही समजणार नाही का ते, असे पण आता सायली या अर्जुनला बोलते. त्यानंतर आता इकडे अर्जुनसुद्धा या सायलीला बोलतो की मला सांगा, तुम्ही पण त्या मधुभाऊंच्या आश्रमामध्ये वाढल्या तरी पण तुम्ही स्वतःला किती समजून घेता, किती प्रेमळ आहात, किती समजूतदार आहात असे पण आता अर्जुन या सायलीचं खूप कौतुक करत असतो. समोरची सिच्युएशन किती जरी वाईट असली तरी पण तुम्ही त्यांना न नाराज करता अगदी प्रेमाने त्यांच्यासंग बोलता, प्रेमाने राहता, अजिबात चिडत नाही असे पण आता अर्जुन हा सायलीला सांगतो. मला अजून एक म्हणायचं तुम्हाला जर आता तुमची आई असती तर तुम्ही तुमच्या आईवर किती प्रेम केलं असतं, किती जीव लावलं असतं, किती प्रेम दिलं असतं असे पण आता अर्जुन सायलीला बोलतो. त्यावर सायली ही अर्जुनकडे बघत राहते. आता इकडे सायली बोलते की सर मला तुमचं सर्व काही म्हणणं पटतंय. इकडे अर्जुन बोलतो की तशी तन्वी वागत नाहीये, तन्वी खूप स्ट्रेंथ वागते असे पण आता अर्जुन या सायलीला बोलतो. नंतर इकडे सायली ही या अर्जुनला बोलते की तुम्ही फक्त तुमच्या वकिली प्रवृत्तीमुळे तन्वी ही नाही आहे असे बोलताय. त्यावर आता इकडे अर्जुन बोलतो की नाही सायली, मी फक्त एका तन्वीच्या सायकोलॉजीमुळे ओळखतोय की ही तन्वी नाहीच आहे म्हणून. तन्वी ही काही जे वागते ना ते अगदी ऑपोजिटली वागती, त्यामुळे मला तन्वीचा खूप राग येतोय असे पण आता अर्जुन या सायलीला सांगतो. नंतर पुढे असं बघायला मिळतं की अर्जुन या सायलीला सांगतो की ती खरी तन्वी नाहीच आहे, हे आता सर्वांसमोर प्रूफ करावं लागणार आहे आपल्याला, परंतु ते कसं प्रूफ करावं तेच माझ्या डोळ्यासमोर दिसतंय असे पण आता हा अर्जुन या सायलीला सांगतो. आपल्याला महिपत आणि मधुभाऊ यांच्याबद्दल जे काही पुरावे आहेत ते सापडतील, परंतु ही खोटी तन्वी जी आहे ते प्रूफ करण्याबद्दल आपल्याला पुरावे सापडणं खूप कठीण आहे असे पण अर्जुन या सायलीला सांगतो.
ही सायली सांगते की सर, एक काम करा, तुम्ही डोक्यातून ती तन्वी आहे किंवा नाही हे काढून टाका आणि तुम्ही तुमचं काम करा, असे पण आता ही सायली अर्जुनला बोलते आणि आपापल्या कामाला निघून जाते. तर मित्रांनो, आता अर्जुन या सायलीसमोर ही तन्वी खोटी असल्याचे सर्व काही पुरावे सादर करून सिद्ध करणार का आणि या तन्वीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार का, हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.